श्री स्वामी समर्थ. स्वामी आज तुमच्यापर्यंत आले आहेत. आज रात्रीतून काहीतरी नाहीसे होणार आहे, जे तुमच्यासाठी खूप काही विरोधी आहे, जे तुमच्यासाठी त्रासदायक आहे, जे वर्षानुवर्ष तुमचा निचरा करत आहे, ते तुमच्याजवळून काढून घेण्यात येत आहे. विश्वासाने हा संदेश पुढील 10 मिनिटे ऐकल्यास तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त होतील ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना केली आहे. जर तुमच्या मनात कुठलीही शंका येत असेल किंवा कोणी तुमच्याबद्दल काही वाईट विचार करत असेल तर ते सर्व काही माझ्या चरणावर सोपवा आणि निश्चिंत असावे. कारण जेव्हा तुम्ही काही विचार करतात किंवा तुम्ही जेव्हा या संदेशाकडे वळता तेव्हा कित्येक नकारार्थी लोक तुम्हाला त्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्हाला जे काही संदेशातून प्राप्त होणार आहे त्यापासून लांब ठेवू इच्छितात. तेव्हा तशा व्यक्तींना वगळण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही जेव्हा साक्षात स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करणार आहात तर तुमच्यामध्ये कोणीही येऊ नये असे तुम्हाला वाटत असेल तर त्या क्षणाला तुम्हाला शांतता, मन एकाग्र आहे, तुम्ही एकटेच आहात, तेव्हा संदेश नक्की संपूर्ण ऐका. कारण बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहेत आणि ते तुझ्यासाठी कार्य करते. जेव्हा कोणी इतर तुझ्यात आणि माझ्यात काही विलंब करू इच्छितात तेव्हा ते शिक्षण देऊ इच्छितो. कारण जेव्हा माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुम्हाला प्राप्त होण्याची वेळ येते तेव्हा कोणीही आड येऊ नये असे तुला देखील वाटत असते. तू सहमत असशील तर होय स्वामी, मी ते स्वीकारण्यासाठी तयार आहे असे कमेंट करा. स्वामी म्हणतात, वर्षानुवर्ष तुझा निचरा सुरू आहे, त्यासाठी आता ते नकारात्मक लोक मी तुझ्यातून, तुझ्या जवळून आणि तुझ्या आयुष्यातून दूर करणार आहे. तुला आशीर्वाद देऊ इच्छितो. जर तू या संदेशाला पुढील 10 मिनिटे ऐकत राहिलास तर तुला ते सर्व काही आशीर्वाद मी देऊ इच्छितो ते प्राप्त होतील व तुमचे घर सुख, समृद्धी, आनंद आणि आरोग्याने परिपूर्ण होणार आहे. यावर विश्वास ठेवा. जे कोणी तुमचा विरोध करू इच्छितात, तुमच्या विरोधात कार्य करू इच्छितात, त्यांना तुमच्यापासून लांब ठेवणारे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. शत्रू स्वतःला बलवान समजत आहे, पण तो हे विसरतो की तुझा देव अधिक बलवान आहे, त्याचे सामर्थ्य अधिक शक्तिशाली आहे. तेव्हा जेव्हा तुम्ही स्वामींचे भक्त आहात आणि तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात तर त्या सर्व गोष्टींचा विचार एकीकडे सोडून द्या, कारण तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. माझा आशीर्वाद निरंतर त्या माझ्या बाळासाठी आहे जो माझ्यावर विश्वास ठेवतो, जो प्रेमाने श्रद्धेने नामस्मरण करतो, त्याच्यावर निरंतर माझी कृपादृष्टी आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला अनपेक्षित आशीर्वाद मिळतील. माझ्या वचनांवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही मागील काळात जे काही गमावले आहे ते तुम्हाला दुप्पट वेगाने प्राप्त होणार आहे. तुम्ही जे काही गमावले आहे असे तुम्हाला या क्षणाला देखील वाटत असेल तर ते दुप्पट होऊन तुमच्याकडे आशीर्वादाच्या रूपात, भरभराटीच्या रूपात तुम्हाला प्राप्त होणार आहे. जे कोणी माझ्या वचनांवर विश्वास ठेवतात, मग बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यात चमत्कार दिसतील. मी भरपूर देणारा देव आहे आणि तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागात चांगले काम करावे अशी मी तुमच्याकडे इच्छा करतो, कारण जेव्हा तुम्ही माझी इच्छा पूर्ण कराल तेव्हा मी तुमच्याकडे ते चमत्कार देईन. तुमचाही दत्त माऊलींवर आणि स्वामी समर्थांवर विश्वास असेल तर तुमचे कल्याण निश्चित होणार आहे. देव पडद्याआड आज तुमच्यासाठी कार्य करत आहेत. असे म्हणू नका की कधीही तुमच्यासाठी कोणी विरोधक उभा राहिला आणि त्या क्षणाला देवाने तुमची साथ सोडली, असे कधीही घडणार नाही. देव म्हणतात, बाळा, मी सदैव तुझा हात धरला आहे, तो कधीही न सोडण्यासाठी. तू निश्चिंत राहा, आपल्या कर्मात पुढे चालत राहा, तुला मोठे यश प्राप्त होणार आहे. तुझ्या विजयाची तारीख ठरवण्यात आली आहे, कारण तुम्ही आता त्या उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार होत आहात जे तुम्ही इच्छिता. देव म्हणतात, बाळा, पुढील 2 महिन्यात तुझी एवढी प्रगती साध्य होणार आहे. त्यासाठी तू इतके परिश्रम घेत आहेस. तुझे परिश्रम देवही पाहत आहे. तुला असे वाटते की कधी कधी मी खूप काही संघर्ष करत आहे, पण त्या संघर्षाला काहीही मोल नाही. पण असे नाही, तुझा विचार चुकीच्या दिशेने वळत आहे, कारण तुझा देव तुझ्यासाठी सकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक विचार पाठवू इच्छितो. जेव्हा तू त्या दिशेने वळशील तेव्हा तुला असे वाटणे थांबेल. बाळा, तुम्ही जे काही प्रगतीच्या दिशेने कार्य करत आहात ते प्रत्येक कार्य देव पाहत आहे. तुम्ही मागितलेली प्रत्येक इच्छा देव ऐकत आहे. तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात, देवाकडे जे काही इच्छा मागत आहात ते सर्व काही तुम्हाला पुढील काळात प्राप्त होणार आहे. आज जरी तुम्हाला काही परिवर्तन दिसत नसले तरीही पडद्याआड देवाचे कार्य सुरू आहे.
ते तुमच्या भल्यासाठी, चांगल्यासाठी, तुमच्या उत्तम जीवनासाठी ते कार्य सुरू आहे. देव म्हणतात, बाळा, ज्या वेळेस तू खूप काही व्याकुळ होतोस त्या कार्यासाठी तुझ्या मनात अनेक प्रश्न उभे राहू इच्छितात, त्या क्षणाला मी तुझ्यापासून ते कार्य घडवून आणतो. त्यामुळे तुझ्या मनाला तो आनंद प्राप्त होतो. तुला त्या कार्यात ती मदत दिली जाते. ती कुठल्या ना कुठल्या स्वरूपात माझ्याकडून आलेली मदत असते. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी मी निरंतर येथे उपस्थित आहे. तू तुझ्या मनातील सर्व काही प्रश्न माझ्या चरणाशी सोपवून दे आणि निश्चिंत हो. माझी साथ तुला निरंतर आहे, तुझ्या जन्मापासून आहे आणि ती निरंतर राहील. स्वामी शक्ती अफाट अनंत आहे. देवाची ऊर्जा प्राप्त करण्यासाठी खरा स्वामी भक्त टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, तू जे काही गमावले आहे, मग ते तुझे प्रेमाचे नाते असो, ते दुरावले आहे. जर तुझ्याकडे काही संपत्ती नष्ट झाली आहे, कोणी हिरावून घेतली आहे असे तुला ज्या क्षणाला वाटते त्या क्षणाला माझी प्रार्थना कर. मी ते सर्व काही तुला आशीर्वादासह चमत्काराने प्राप्त करून देईन. बाळा, माझ्यासाठी काहीही अशक्य नाही. जेव्हा तुम्ही पूर्ण विश्वासाने माझ्यापर्यंत येतात तेव्हा विश्वास ठेवा की तुमची स्वामी माऊली तुमच्यासाठी सर्व काही करायला तयार आहे. तुम्ही जेव्हा नामस्मरण करतात तेव्हा मी प्रेमाने तुमच्या मागे पुढे आहे हे विसरू नका. प्रसन्न करणारे आणि आनंदी करणारे माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुझ्या दिशेने येत आहेत. त्यांना मनपूर्वक स्वीकार कर. तुम्ही अधिक परिश्रम करावे आणि ते साध्य करावे असे मी म्हणत नाही, कारण तुम्ही जे काही श्रम आणि खूप काही असे कर्म आधी केले आहेत त्यामुळे तुम्ही ते प्राप्त करण्याच्या योग्य झाले आहात जे तुम्ही माझ्याकडे प्रार्थनेद्वारे मागू इच्छित आहात. देव म्हणतात, बाळा, तुमच्या अधिक प्रयत्नांनी जे काही घडणार नाही ते माझ्या आशीर्वादाने घडेल. जर तुम्ही खूप काही चिंतेत राहून ते परिश्रम करत असाल तर मी आत्ताच तुम्हाला या क्षणाला थांबायला सांगतो, कारण तुम्ही खूप काही परिश्रम करून थकले असाल तर मी तुम्हाला ती विश्रांती देईन, तो आराम देईन, ते सुखाचे क्षण देईन. पण तुमच्या मनातली ती चिंता दूर करा, कारण माझे आशीर्वाद त्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या मनाला ती शांती मिळावी म्हणून माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहेत. बाळा, ज्या क्षणाला तू खूप काही चिंता करतोस आणि खूप काही आशा कामात व्यस्त असतो, ज्या ठिकाणी तुला ताण, तणाव आणि काळजी वाटू लागते, त्या क्षणापासून तुला मी मुक्त करू इच्छितो. कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर येत आहेत. काही चमत्कार घडणार आहेत, पण तू सर्वस्वी देवावर विश्वास ठेवला पाहिजे. तू अधिक परिश्रम करता ही माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे. तू योग्य दिशेने पुढे जाशील आणि ते सर्व काही प्राप्त करशील जे तुझ्यासाठी योग्य मार्ग आहे. कारण मी तुझा पिता परमात्मा आणि तुला मार्गदर्शन करत आहे. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझी काळजी दूर करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. मी तुझ्यासाठी असे द्वार उघडत आहे जिथून मला खूप काही सुख, आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुम्ही निश्चिंत राहा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही इथून पुढे अशा हंगामात प्रवेश करत आहात जिथे विपुलता, समृद्धी, सुख आणि आनंदाचे क्षण तुम्हाला प्राप्त होतील. ज्या नात्यापासून तुम्ही आजपर्यंत दुरावलेले होते, काही कारण होते, ते कारण संपवण्यासाठी देवाचा आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. तुमचे क्लेश, दुःख आणि चिंता नष्ट करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमच्या जीवनात, आयुष्यात ते सुख परिवर्तन घडताना तुम्ही अनुभव करणार आहात. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. फक्त निश्चिंत राहा, काळजी मुक्त राहा, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतात तेव्हा तुम्ही विचलित न व्हावे अशी देवाची तुम्हाला आज्ञा आहे. ज्यांनी कोणी स्वामींचा हा दिव्य संदेश या क्षणाला ऐकला आहे ते स्वामींचे प्रिय बाळ सौभाग्यशाली आहे. त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत आहेत. स्वामीदेव त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा देऊन त्यांना ते मार्ग देवोत ज्यामुळे त्यांना खूप काही सुख, संपत्ती आणि वैभवाची प्राप्ती हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.